माननीय अजितदादा पवार यांचं काल सकाळी विमान अपघातात निधन झालं त्यांच्या कुटुंबियावर जो दुःखाचा डोंगर कोसळला त्या त्यामध्ये समस्त ग्रामस्थ वाटंबरे व ग्रामपंचायत वाटंबरे यांच्या वतीने आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या आत्म्या स्थिर लाभो हीच ईश्वर मी प्रार्थना करतो त्यांच्या दुःखाच्या निधनामुळं आम्ही संपूर्ण वाटंबरे गाव कडकडीत बंद पाहिलेलं आहे ખ ખ ખખ ખખ